जागा केल्या असतील कंटेनर ठेवायला. PM care फंडामध्ये लाखो कोटी रुपये आहेत, बेहिशोबी आहेत, त्याचा हिशोबच कोणाकडे नाही आहे. हे पैसे तुम्ही कोणासाठी का पुढल्या निवडणुकीसाठी PM care fund जो सिक्रेट फंड म्हणून तुम्ही ठेवताय तो वापरणार आहात? हे तुम्ही आमच्या आत्ता सध्या मरणाऱ्या शेतकऱ्यांना द्यायला हवे. काल ही दोन शेतकऱ्यांनी मराठवाड्यात आत्महत्या केली, आपण पाहिली असेल. तुम्ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे बळी अशा तऱ्हेने घेणार आहात का, पाहणार आहात का? हे आमचे जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, त्यांनी ही वेदना आणि व्यथा दिल्लीच्या दरबारी वारंवार जाऊन मांडायला हवी. त्यासाठी त्यांनी बंड केलं पाहिजे, दिल्लीविरुद्ध बंड केलं पाहिजे की माझा शेतकरी, माझा महाराष्ट्राचा मराठी शेतकरी मरतो आहे, तडफडतो आहे, त्याला तुम्ही मदत द्या. त्यांनी मुख्यमंत्री पदाची प्रतिष्ठा पणाला लावली पाहिजे. हे त्यांनी केल्याशिवाय मराठवाड्याला आवश्यक ती मदत मिळणार नाही.
नाही, पण राऊत साहेब, एका बाजूला उद्धव ठाकरेंनी दौरा केला, सरकारवर टीका केली जाते, पण शिंदे शिवसेनेचे नेते, आमदार असं म्हणतात की सरकार तर आपल्या परीनं मदत करते, प्रत्येकानं मदत केली पाहिजे. याचं उदाहरण म्हणजे उद्धव ठाकरेंनी धाराशिव जिल्ह्याचा दौरा केला त्यावेळेस इटकूर गावातील पूरग्रस्त कुटुंबाच्या घराला भेट दिली होती. या कुटुंबाच्या घराची पडझड झाली होती आणि या कुटुंबाला आता शिंदे शिवसेनेच्या वतीनं मदत करण्यात आली.
बघा, शिंद्यांचं हे कामच आहे, शिंद्यांचं हे कामच आहे. मदत केली म्हणजे तुम्ही उपकार करता का? तुम्ही सरकार आहात ना. विरोधी पक्ष हा सरकारला आरसा दाखवतो. हे जर त्या शिंदे आणि त्यांच्या लोकांना माहीत नसेल तर त्यांनी राजकारणात राहू नये. आम्ही तिथे गेल्यामुळे तुम्हाला कळलं की काय परिस्थिती आहे. आम्ही विरोधी पक्ष माननीय उद्धव ठाकरे त्या भागाचा दौरा करून त्या महिलेच्या घरात गेल्यावर, तिच्याशी संवाद साधल्यावर, त्यांची व्यथा समोर मांडल्यावर सरकारला कळलं ना. शिंदे म्हणजे कोणी व्यक्तिगत आहे का? शिंदे म्हणजे सरकार आहे ना, गव्हर्नमेंट आहे ना, गव्हर्नन्स आहे ना. तो उपकार काय करतायत ते माणसं? ते का उपकाराच्या भावनेमध्ये आहेत का आम्ही मदत केली? अरे नाही करा, ते तुम्ही खुर्च्या सोडा ना. आम्ही सरकारमध्ये असतो आणि विरोधी पक्षाने काही आम्हाला दाखवलं असतं, आम्ही तिथे पोचलो असतो. आमचं काम आहे तुम्हाला दाखवणं, म्हणून विरोधी पक्षनेत्याची गरज आहे. आम्ही जे म्हणतो विरोधी पक्षनेता का हवा आहे, तो यासाठी हवा आहे, तो तुम्हाला आरसा दाखवतो. तुम्ही इथे जायला पाहिजे, तुम्ही हे काम केलं पाहिजे, तुम्ही इथे मदत पोहोचवली पाहिजे. जिथे सरकार पोचत नाही तिथे विरोधी पक्ष पोचतो. आम्ही जर तिथे पोचलो नसतो त्या महिलेकडे इटकूर गावातल्या, तर हे मिंदे पण पोचले नसते, सरकार पोचलं नसतं, फडणवीस पोचले नसते. जिथे तुम्ही पोचला नाहीत या दुर्गम आणि शोषितांच्या गावामध्ये, गरिबांच्या गावात, महार मांग मातंगांच्या गावात, तिथे आम्ही पोचलो.